नमस्कार. नवरात्रीमध्ये अखंड दिवा कशा पद्धतीमध्ये लावावा याची थोडक्यात माहिती. नवरात्रीमध्ये काही जण घट बसवत नाहीत, परंतु अखंड असा दिवा नऊ दिवस तेवत ठेवतात. त्यासाठी प्रथमतः आपला ज्या ठिकाणी दिवा तेवत ठेवायचा आहे त्या ठिकाणी आपल्याला जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे गणपती बाप्पाला आवाहन करायचं यासाठी मी इथे विडाचं पान आणि सुपारी यांचं इथे स्थापना केलेली आहे आणि गणपती बाप्पाला मी आवाहन करते. मी ज्या पूजेसाठी सुरुवात करते नऊ दिवस हा जो मी दिवा अखंड तेवत ठेवणार आहे त्यासाठी कुठलेही विघ्न नको येऊन दे. मी या ठिकाणी एक लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि काही मी तांदूळ घेतले आहेत, त्यांना मी हळद आणि कुंकू असं मिश्रित करून त्याच्या अक्षदा बनवलेल्या आहेत आणि त्याने मी इथे अष्टदल कमळ इथे बनवून घेत आहे. कारण की लक्ष्मी मातेला अष्टदल कमळाचं आसन जे आहे ते फार प्रिय असतं, त्यामुळे मी इथे अष्टदल कमळ इथे मी बनवून घेते आणि त्याच्यावरती आपण इथे नऊ दिवस तेवणाऱ्या दिव्याची स्थापना करून घेणार आहोत. अष्टदल कमळ घेताना अक्षदा ह्या नुसत्या पांढऱ्या घ्यायच्या नाही आहेत, तर आपल्याला त्याच्यामध्ये हळद किंवा कुंकू मिश्रित करून घ्यायचं आहे. कारण की लक्ष्मी मातेला हा लाल रंग प्रिय असतो आणि पांढऱ्या अक्षदा वर्ज्य असतात, त्यामुळे मी इथे हळद आणि कुंकू मिश्रित करून अक्षदा बनवलेल्या आहेत. अष्टदल कमळ आता आपलं बनवलेलं आहे. या ठिकाणी जर तुमच्याकडे छोटासा चौरंग असेल किंवा पाट असेल, आसन असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही इथे दिव्याची स्थापना करू शकता. दिवा घेताना आपल्याला मोठ्या आकाराचाच दिवा घ्यायचा आहे, जेणेकरून नऊ दिवस पुरेल असं तिथे तेल आपण त्या दिव्यामध्ये ठेवू शकतो. दिव्याची वात घेताना आपल्याला कापसाची वात घ्यायची नाहीये, तर आपल्याला लाल रंगाच्या दोऱ्याची अशी वात मिळते. कारण की लक्ष्मी मातेला किंवा कुठल्याही देवीची पूजा करताना आपण पांढऱ्या रंगाची वात न वापरता आपण दोऱ्याची किंवा लाल आणि पिवळ्या रंगाची वात ही वापरायची असते. तर मी इथे दोऱ्याची वात आपल्याला मला मिळालेली आहे मार्केटमध्ये विकत, ती मी आणलेली आहे. आणि ही वात जी आहे ती अगदी लांबलचक वात असते, जेणेकरून नऊ दिवस दिवा तेवत ठेवत असताना जर वात संपत नाही, ती मोठी वात असते, त्यामुळे मी ती त्यासाठीची मी वात मिळते मार्केटमध्ये, ती मी विकत आणलेली आहे. तेल तुम्ही कुठलंही आवडीचं तेल तुम्ही वापरू शकता. बरेच लोक राईचं तेल वापरतात, कोणी घीचा दिवा लावतं, कोणी नॉर्मल दिवाबत्तीचं ते तेल मिळतं तेही वापरतात. तर कुठलंही तेल जे तुम्ही वापरत असाल पूजेसाठी ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे दिवाबत्तीचं जे तेल आहे ते मी घेतलेलं आहे आणि लाल रंगाची ही लाल दोऱ्याची वात मी याच्या ठिकाणी ॲड केलेली आहे. आणि याच्यामध्ये मी तेलही घालून घेणार आहे जास्त, जेणेकरून तो दिवा नऊ दिवस तेवत राहील. मी गणपती बाप्पाला आवाहन करते की माझ्यासाठी नऊ दिवस तेवणारा हा दिवा आहे तो तसाच तेवत राहून दे, त्याच्यात कुठलंही विघ्न येऊन दे नको. दिवा पेटवल्यानंतर आपण त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही इथे हळद कुंकू, अक्षदा, फूल हे वाहून आपल्याला त्या दिव्याची पूजा करून घ्यायचं आहे. मी पुरेसं असं तेल याच्यामध्ये ॲड केलेलं आहे जेणेकरून दिवा विझला नाही पाहिजे. दिवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करायला ठेवाल तिथे जास्त वारा नसला पाहिजे किंवा तो विझला नाही पाहिजे वाऱ्याने. काही जणांना ह्याच्याभोवती काच पण ठेवतात जेणेकरून तो दिवा तसाच तेवत राहील. दिवा तेवल्यानंतर, पेटवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे अक्षदा आपल्याला ॲड करायचे आहेत, कारण की लक्ष्मी मातेला अक्षदा ॲड केलेला दिवा जास्त प्रिय असतो आणि लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते. तर अशा पद्धतीमुळे तुम्ही नऊ दिवस हा दिवा नवरात्रीमध्ये तेवत ठेवू शकता. धन्यवाद.